भूत नाही आहे मी.
भूत नाही तू?
भूत नाही आहे मी.
कोण आहे तू?
मी तुझ्या कृष्णाचा मामा आहे.
मामा तुम्ही मामा?
माझ्या बाजूला येऊ नकोस.
अंगाला
नमस्कार
मंडळी, परत स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज कोकणी कार्टी बालकलाकारांचं सुंदर असं नमन असणार आहे आणि त्याचा औचित्य आहे म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्रीला सुंदर असा मनोरंजनाचा कार्यक्रम असणार आहे. आणि माझ्या मागच्या बाजूला सर्व जी छोटे कलाकार उभे आहेत ना, त्यांनी नमनामध्ये वेगवेगळा भाग घेतलेला आहे आणि प्रत्येकाजण वेगवेगळी कला सादर करणार आहे. तर माझ्याबरोबर रुद्र आहे. रुद्र, तू कोणतं काम करणार आहे नमनामध्ये? श्रीकृष्णाचं काम करणार आहे आणि रुद्राने सुंदर अशी भूमिका करणार आहे तो, कारण की कृष्णाची जी भूमिका आहे खूप कठीण असते, खूप जास्त पाठांतर करावं लागतं. त्यानंतर शब्दरचना आहे ती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे करावी लागते. तर चांगली अशी तयारी केली आहेस ना तू, पाठांतर केलंयस ना? त्यानंतर माझ्या पाठच्या साईडला सर्व जी मंडळी आहेत, छोटे कलाकार आहेत कोकणी कार्टीचे, त्यांना सुद्धा विचारू कोणतं कोणतं काम करणार आहे. तू कोणतं काम करणार आहेस?
राधा गवळण.
राधा गवळण असणार आहे. त्यानंतर तू?
मी तारा गवळण.
हा सुद्धा गवळणीचं काम करणार आहे आणि ह्याचं नाव असणार आहे नमनामध्ये तारा. तुझं? आणि ही चंद्रा गवळण असणार आहे नमनामध्ये. आणि तुझं काय असणार आहे नाव? साकेत, तुझं नाव काय आहे? तू गवळण आहेस ना? नाव काय तुझं? हिरा नाव आहे. आणि साकेत आहे, तू सुद्धा हिराचं काम करणार आहे. आणि तू कोणतं काम करणार आहेस? आणि हे
एकदम महत्वाचं काम करणार आहे, एकदम अद्वितीय काम करणार आहे, मावशीचं काम करणार आहे.
मावशीचं काम करणार आहे
सर्वांनी बघायला या नमन.
आणि मावशीचं काम करणार आहे. मंडपावरती लाईट गेले.
आज महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या या शुभ दिवशी kokani karti कमळेश्वर नवतरुण मंडळ आणि छोटे बालकलाकार सुंदर असं नमन सादर करणार आहेत आणि त्या नमनाचीच तयारी चालू आहे. सर्व कमळेश्वर नवतरुण मंडळ आणि जे मित्रपरिवार आहे ते सगळेजण नमनाची तयारी करतायत. रात्री 10-11 वाजता नमन चालू होईल, त्याच्या अगोदरच आम्ही इकडे आता 3 वाजल्यापासूनच मंडप वगैरे बांधायला घेतलं आहे.
तर ही लहान मंडळी आहेत आणि आज लहान मुलं ही आज नमन करणार आहेत. स्टेज जवळजवळ बांधून झालेला आहे आणि सर्व जी लहान मंडळी आहेत कोकणी कार्टीची ती मेकअप करण्यासाठी सुद्धा गेलेली आहेत. आपलं 10 वाजता नमन सुरू होणार आहे आणि त्या अगोदर सर्व जी मंडळी आहेत ती नमनाची तयारी करतायत. खरं बघायला गेलं तर सर्व जे सामान वगैरे आहे ते सर्व कमलेश्वर नवतरुण मंडळाने आणून इथे बांधायची तयारी चालू आहे. म्हणजे सर्वांच्या सहयोगातून बालकलाकार कोकणी कार्टीचे इथे नमन सादर करणार आहेत.
तो आपला लाल आणायचा ना, तोच लावायला लागेल. तो नाही लाल मोठा, तो काय 10 फुटाचा.
बालकलाकारांचं सुंदर असं नमन असणार आहे आणि मनोरंजनाची एक्सप्रेस घेऊन ही बालकलाकार आलेले आहेत आणि आपल्याला समोर बालकलाकार दिसत आहेत. बालकलाकार आहेत त्यांना आपण विचारूया, तू कोणता रोल करणार आहेस?
कृष्णाचा.
तर हे कृष्णदेव आहेत, कृष्णाचा रोल करणार आहेत. तू कोणता रोल करणार आहेस रे?
मी गवळण आहे तारा.
तारा गवळण. आणि तू?
गवळण हिरा.
तू पण गवळणीचा रोल करणार आहेस. मग तुझं नाव काय आहे?
साकेत राकेश राहते.
नाही, नमनामध्ये नाव काय आहे तुझं?
हिरा.
हिरा. हिरा. त्यानंतर ही तारा, हे कृष्णदेव आहे. तर ही चंद्रा आहे. आणि तुझं?
मी पण गवळणच करणार आहे, पण मी राधा बनणार आहे.
आणि तू राधा बनणार आहेस. असे टोटल 4 आपल्याला गवळणी आणि राधा इथं पाहायला मिळतात. प्रमोद इकडे पडदे बांधायला मदत करतोय. मनीष आहे, त्यानंतर अक्षय आहे आणि राजेश आहे. आमचे बुवा ते पडदे बांधतायत.
मेकअप चालू झालेला आहे इकडे आणि कृष्णदेवांचा सुद्धा मेकअप चालू आहे. त्यानंतर इथे सर्व गवळणी आहेत त्यासुद्धा मेकअप करतायत आणि कृष्णदेवांचा जो मेकअप आहे तो खूपच सुंदर झाला आहे. आणि बाकीचे ज्या गवळणी आहेत, त्यानंतर राधा वगैरे आहेत त्यांचासुद्धा मेकअप चालू आहे. आणि बाकीचे सर्व जी मंडळी आहेत ती तबला असेल, ढोलकी असेल त्याचे अरेंजमेंट करतायत.
ढोलकी लावायला लागेल.
आणि इकडे अकराळ विक्राळ आहेत ते पण तयार होत आहेत.
पांढरा वाघ, पांढरा वाघ एक नंबर
आणि त्यांचा जो मुखवटा आहे तो आपण बघितला तर एकदम भयानक दिसतोय.
दिसल असा सेट कर बरोबर.
आणि सर्वजण जे कॅरेक्टर आहेत ते इकडे आपले मेकअप करायला आलेत आणि पुतना मावशीसुद्धा तयार होते.
पुतना मावशी तयार झालेली आहे.
आणि पुतना मावशीचा जो रोल आहे तो स्पेशल असणार आहे.
कृष्णदेव पण तयार झालेले आहेत.
आणि इकडे शेतकरी असतील ते पण तयार झालेले आहेत.
तू पेंदे आहेस, सुदामा आहेस, कोण आहेस
एक छोटंसं एक सुंदर असं स्टार्टिंगला सीन दाखवला जाईल, त्यासाठी शेतकरी उभे आहेत.
तू? शेतकरी आहेस. पेंदे सुद्धा मोठा आहे.
त्यानंतर इकडे महादेवसुद्धा तयार झालेले आहेत, त्यांचंसुद्धा आता मेकअप इथे होईल.
महादेव पण तयार झालेले इकडे. थंडी लागते एवढं राहिले ना. आणि इकडे कंस. ही हा हा हा.
गवळण.
नाव काय तुझं आहे?
चंद्रा.
चंद्रा. मग राधा कुठं आहे? हा, राधा आतमध्ये आहे. शेतकरी राधा. कृष्णदेव मुकुट कधी घालणार? मुकुट कधी घालणार तुम्ही?
मेकअप करा.
कंसाला मेकअप नको, मेकअप केलेला कंस नको.
काय नको येडा,
पुतना मावशी तयार होते बघा. राधा ना तू? तू राधा आहेस ना? हे गवळण, तुझं तयारी झाली? मग जाऊया स्टेजवर. लाव, काढून ठेव. ते तयार झालेले आहेत आणि इकडे पुतना मावशींचा सुद्धा मेकअप झालेला आहे. फक्त डोळे दिसत आहेत, तू काळोखात उभा केला दिसणारच नाही.
अरे लवकर जा ये, pitya चा फोन आला.
पडद्यामागे प्रॅक्टिस चालली आहे सर्वांची.
तू येणार तेव्हा.
गवळणी आहेत, राधा आहे आणि म्हातारी मावशी सुद्धा येते. आणि ह्या बाजूला गणराया विराजमान झालेत. इकडे सर्व साऊंड सिस्टम. नमन सुरुवातीलाच जे खेळी नाचतात कोकणचे खेळी, ते खेळींचं मेकअप इथं झालेलं आहे. सुंदर असे ते कपडे त्यांनी घातलेले आहेत, फेटे घातलेले आहेत. इकडे प्रमोद आहे, रोहित आहे आणि चकवी वाजवायचं प्रॅक्टिस करतोय रोहित. आणि हे खेळी थोड्या वेळातच आपली कला सादर करतील आहेत आणि त्यांची एंट्री होणार आहे आता. एक नंबर, एक नंबर. तर इकडे मावशी एकदम डॅशिंग दिसते, पण मी काय बोलतो, तुझ्या तोंडावर उजेडच पडत नाही. इथे एक लाईट लावायला पाहिजे. आणि कृष्णदेव, त्यानंतर इकडे राधा, त्यानंतर सगळ्या गवळीने इथे आहेत. आणि जे खेळी होते ते स्टेजवरती गेलेले आहेत. पाठच्या बाजूला आपलं स्टेज आहे. अगं तुझं नाव काय आहे? झाले ना प्रॅक्टिस? ओके ना? ओके ना? तर इकडे फोटोशूट चालू आहे गवळींबरोबर.
इकडे या साईडला आहे तू.
आणि महादेव इकडे तयार झालेले आहेत. सुंदर असा त्यांनी पोशाख केलेला आहे. कोकणचे खेळी आता नमनामध्ये पहिल्यांदाच आपली कला सादर करतील. फक्त पाठच्या बाजूला लक्ष ठेवा, इकडे जागा कमी आहे. हे जागा एवढीच आहे तुम्हाला. तर फोटोशूट झालेला आहे. अरे पण हे पांढरे वाघ काय? तुमची एंट्री कधी आहे? 11 विकरा. आणि आपल्या इकडे मावशी तयार झालेली आहे. परत एक आपण एकदा स्टेजवरती जाऊया.
हे काय आम्ही
नमनाची सुरुवात आहे ती गणरायाला प्रार्थना करून आणि जागेवाला असेल, त्यानंतर ग्रामदेवता असेल, त्यांना नारळ देऊन सुरुवात केली जाईल. आणि पुजारी स्वप्नील आता इथे नारळ देतील आणि नमनाचा इथे नारळ फोडला जाईल. नमनाला इथे सुरुवात केली जाईल. ड्रेसअप खूप छानच झालाय.
जी काय इडा पिडा असेल तुझ्या पायाखाली टाकून ठेव आणि तू स्वतः साक्षीचा रंगदेवता म्हणून उभी राहा आणि ज्या काय अडचणी बाजूला कर आणि आमच्या कार्यक्रमाला रंग भरू दे आणि आमचा कार्यक्रम पूर्णत्वाला जाऊ दे.
की जय, गावदेवी माते की जय.
पुढं पुढं
मी केला शृंगार साजर आणि घेतला बघ महेश जाधवांचा गाजर.
मावशी, तू हे काय बोलतेस?
अगं, महेश जाधवांची शेती आहे ना गाजराची, तुम्ही गाजर घेतले विक्रीसाठी.
बरं बरं, असं.
अरे अरे काय सांगू, सांगतो सांगतो. हात मारीस बाया, हात मारीस ना, असा मी होतो वची वची गुया का गुया का, हा गुया घेऊन हा गुया काय झालं काय, आता आवाज आला, वाकल्या वाकल्या गुया इथं होली
काय केली होळी?
नाही, गुया इथं होली.
तो बोलतोय गुया अशी सोडली.